फ्रान्सचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी वॉशिंग्टनमध्ये दाखल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घेणार भेट. उभय नेत्यांमध्ये धोरणात्मक सहकार्यावर चर्चा अपेक्षित. डोनाल्ड ट्रम्प यांना भेटण्यासाठी आणि भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्याचा विस्तार करण्यासाठी उत्सुक पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेच्या नवनियुक्त राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गॅबार्ड यांची भेट. द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासह भारत अमेरिका मैत्रीच्या विविध पैलूंवर चर्चा. पंतप्रधानांच्या फ्रान्स दौऱ्यात संरक्षण, तंत्रज्ञान, व्यापार आणि जागतिक सहकार्य यावरील महत्त्वाच्या चर्चेसह भारत आणि फ्रान्स यांच्यातील मजबूत धोरणात्मक सहकार्याला मिळाली बळकटी. रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष समाप्त करून शांतता प्रस्थापित करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांची रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज वक्फ सुधारणा विधेयकासंबंधी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल मांडणार. लोकसभेत प्राप्तिकर विधेयक होणार सादर. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात गौरव चौधरी आणि राधिका गुप्ता यांनी विद्यार्थ्यांसोबत तंत्रज्ञान आणि AIचा वापर या विषयावर साधला संवाद. मध्य प्रदेश, महाराष्ट्रासह इतर प्रमुख उत्पादक राज्यांमध्ये टोमॅटोचे घसरलेले दर लक्षात घेऊन टोमॅटोचे दर स्थिर राहण्यासाठी बाजार हस्तक्षेप योजनेला केंद्र सरकारची मान्यता. आशियातला सर्वात मोठा AI महोत्सव मुंबई टेक वीक 2025 आयोजित करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. कर्नाटक राज्यानं अलमट्टी धरणात प्रस्तावित केलेल्या पूर्ण संचय पातळी पाणी साठ्याला महाराष्ट्रानं विरोध केला असल्याची जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. अहमदाबाद इथं झालेल्या अंतिम लढतीत भारताचा इंग्लंडवर एकदिवसीय क्रिकेट सामन्यातील दुसरा सर्वात मोठा विजय. भारतीय संघानं केली निर्भेळ मालिका विजयाची नोंद. आणि बाणेदार आणि धारदार आवाजानं हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि मराठी नाट्यसंगीत समृद्ध करणारे प्रख्यात शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं निधन. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी भक्ती.